यवतमाळ पोलिसांनी गांजा तस्करी प्रकरणात मोठी कारवाई केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सहा किलो दोनशे बहात्तर ग्रॅम गांजा अंमली पदार्थ जप्त केला आहे. याची बाजारमूल्य अंदाजे एक लाख पंचवीस हजार चारशे चाळीस रुपये आहे. तसेच एक मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस एन अठ्ठावीस सत्याहत्तर जप्त करण्यात आली असून तिची किंमत चाळीस हजार रुपये आहे. एकूण मुद्देमालाची किंमत एक लाख पासष्ट हजार चारशे चाळीस रुपये इतकी आहे. हे प्रकरण तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री उमरखेड आणि पुसद उपविभागात घडले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की पुसद ग्रामीण हद्दीतील साई इंजारा ते काळा दोन रोडवर एक इसम मोटरसायकलवरून गांजा घेऊन येत आहे. पथकाने रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास सापळा लावला आणि आरोपीला ताब्यात घेतले. आरोपीचे नाव सुनील दादाराव आगोसे, वय बत्तीस वर्ष, राहणार भिलाडी, ता दिग्रस, जिल्हा यवतमाळ, मूळ रा हिवळी, ता महागाव, जिल्हा यवतमाळ असे आहे. त्याच्याकडून प्लास्टिक थैलीतून सहा किलो दोनशे बहात्तर ग्रॅम गांजा जप्त झाला. या प्रकरणी आरोपीविरुद्ध एनडीपीएस कायद्याच्या कलम आठ क वीस बर ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला. ही कारवाई यवतमाळचे पोलीस अधिकारी श्री कुमार चिंता भापोसे, अप्पर पोलीस अधिकारी श्री अशोक धोरात मपोसे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हर्षवर्धन बीजे भापोसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सतीश चव्हाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की अवैध धंदे, शस्त्र बाळगणे आणि अंमली पदार्थ तस्करीचे समूह उखडून टाकण्यासाठी विशेष मोहीम सुरू आहे. नागरिकांनी अशी माहिती असल्यास न घाबरता पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन केले आहे.